हे मोबाईल नाही ना. सावरिया गिर गया गिर गया. कशा मित्रांनो, मजेत ना? मजेत ना? तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तीन वाजलेत, तर जातोय आता नदीवरती, म्हणजे व्हाळावरतीच. तर जाऊया, दाखवतो कशात मासे पकडायचे. त्याच माशालाच जातोय नदीवरती, आपलं काय काम आहे आणि पार्ट्या करायला बस. तर जाऊया आधी खाली जाऊया, खाली जाऊनच भेटूया. कांडालीने मासे पकडायचे. तर चला, तर मी तर पोचलोय. आपल्यासोबत राज आहे, सार्थक आहे, अकरावीवाले आहेत. बारावीवाला एक आहे, तो गेला आहे एक्झामला, तो का आता येणार नाही.
इकडून गेलो असतो.
कुठं? आ
इकडे ये नाही ना आता, इथून गेलो असतो.
चल आलो वरती आहे मित्रांनो. इथं नको कन्फ्युजन उडी, सारखे काय इथं टाकायचे कांडाल, सारखं टाकून भेटले तर ठीक, भेटत नाही ना. जाऊया. राजू पण सहभागी झाला आपल्या आज नदीवर. राजू कुठे गेला? राजू बुडव का त्याला पायाखाली? अजून छोटा आहे तो बच्चा. ही आपली गणपतीची गुण. पावसाळ्यात ना इकडं भर पाणी असेल दगडीपर्यंत, आणि आता बघा पाणीच नाही, मासे पण नाहीत. बघूया वरती जाऊन. हाय छोटी छोटी किरली आहेत, छोटी आहेत एकदम. कांड्याचा मारा माझा मोठा आहे, अंगठ्यापेक्षा मोठा आहे. चल चल राजू, बघ, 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 कसा तडपडतो तो. पाण्यात जा बघूया. पाण्यात जाणार नाही, नसला झालं म्हणून घरी जाईल मी, मला भिजायचा नाही. मी तर सर्वकडे बघून बघून वरती वरती येऊन तर आता साधारण मासं दिसतंय. तर बघूया, टाकून ठेवूया. जास्त काय खोल नाही, नॉर्मलच आहे ढोपरावर. तो काय आपला राज असताना टेन्शन नाही काय जावं. राज आला डॉन आहे अशा बाबतीत. असं पोरांना असं हे करून ठेवलं, प्रॅक्टिस करून ठेवलेली आहे, फक्त जाऊन सोडायचे. हा बघ केवढा खावला आहे तो, हा बघ त्याची मारतो बघ. गेला तिकडं, दिसणार नाही तो. सायर आहे सायर. तो टाकूया पटकन, थांबा. हे कुठली टाकतोय? बारीक मारायच्या आधी टाक. बारीक मारायच्या म्हणजे छोटं एकदम मासे, म्हणजे नॉर्मली. मग त्याला मोठा मासा पण लगेच चिपकतो. तर चला
हे लावतो.
तर मित्रांनो दिले राजकड, आमचा गदाधारी राज काय करेल तर करेल. हा बघ ते खपीत ना खपीत ना घे, बसली पाहिजे कांडा. सारखं जातो का बसवायला कांडात की मी जाऊ? मी डुबन रे, मी लय मेना छोटा किती माझ्या हाईट, डुबलो.
मला जमत नाही रे बाबा.
अरे नीट बसवायची. हा बघ अशा दगडीच्या खपी खपी नाही बसवायची.
तर मित्रांनो पहिलाच मासा आहे आणि अजून एक खाली लागलाय वाटतं. हा इथे एक लागलाय. हा बघ केवढा खावलाय, भरगच्च आहे एकदम.
I, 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 रे.
तो आटाकलाय का? हा पोर आपला भीत नाही. तो गेला तर तो लागली, तो भरली धाड नाही ती गेला.
ए काय बोलू नको.
नाही नाही जायत नाही.
हा.
अरे मी सोडतोय, मी सोडवतोय त्याला.
गेलेला पकड पुढं.
ना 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 हा हा बघा कसला तो कलर बघा त्याचा, तो झोमून गेलाय बघ. कुठला ना एवढा आहे. ए बाब्या उठ नको, ए बाब्या नको, राहून दे, पिशवी जाऊन दे की रे, घेऊन जा.
दिखावतो जरा.
बघ तरी बोललो.
काय मारले वॉश मध्ये
अरे हे नर आहे, नर आहे वाटतं.
वॉश मध्ये आहे एकदम.
तुला आहे बघ कलर बघ,
आ.
खालनं पण बघ.
माय. ए,
चला ठेवा पिशवीत. एकदा गेलाय, परत गेला. ठीक आहे रे मित्रांनो, आता कांदा काढायचा.
तो मोठा.
ए जाते समोसा काढ, पिशवी घेऊन जा. मासे लागलेत नाही कुठं तरी, एक दोन एक दोन लागलेत. आपले माझ्यासाठी आलो, इथं लागलेत.
हे मोबाईल नाही ना? सावरिया गिर गया गिर गया. हे काय पडणार नाही असं म्हण, मनात ठेव. पडलं नाही तर म्हणून ठेव नको. मन असं कर की पडणार नाही मी. पडणार बोला म्हणजे भीतीन भीतीन पडणार होती. शेंगटा आहे.
बाकी कशी काढायची?
बरोबर ना? शिंकटीला शिंकटी. कोण रे कोण रे कोण रे? तिकडे दाखव, तिकडे झूम कर, झूम तिकडे दाखव. कोण रे? हा टोपा टाक धर. मलिया मलिया लागला मित्र. मळी मळी मासा कोण मळी कसं बोलवलं आणणार तुला तिचा काढला.
ए तुला काय फसलंय का जरा?
अरबा पण लागला रे. काय रे तुपला अरबा कुठे गेला जरा?
काय गेला
नाही
गेला का? ए
मासे तर सुचत निघाले ना.
दाखव ना.
राज काना बरे तुझी असं नाही टेपलं
मी अगोदर बोललो होतो.
आता लागलंय तर मारा मोठा असतो ना.
फाटलेली नसती ना.
मला वाट लावून टाकला त्याने.
माझ्या आधी दादा वापरायचा माझे
हम्म दादा चांगली दादा विंतू तू वाट लावतो असं होतं.
मला शिस्त आहे.
घ्यायचे प्रति
वरच्या घुल्या पण नाहीत. काय खुलिया काय म्हणतात त्या काट्यांना काहीतरी म्हणतात. खाल्लं काय तर खाल्लं गुलिया आणि वरलं वरलं गुलिया
खाली गुलिया.
ना
मग काय
तुझ्या याला कसं बांधू?
ठेवते. थांब पाना बी नाही थांब.
ठेव तिथं.
काय झो करताय झो
अशीच कांडाची वाटत लावलंयस.
ते सोडून नीट करायला ना मला कुठं बघ आणला नाही त्या. उगाच मला अरे चार चार इथे वरती करायचं, चार आणि चार.
काय करू मी?
हे बघ एवढा तू दहा दहा घेतली असतो काय मग चांगला वाट लागते. नुसतं वाट लावलं काढायला
अशीच नाही कांडाची वाट लागली आहे.
बघ जरा असं हवं कांदा पण बघ.
अरे
I I बघणार आहे.
अरे
आय मला वाहन माझ्या गेलं का बदल वाजलं किती घर जात नाही तू
होणार आहे माझ्याकडे.
वर आता काय सांगतो घेतलेलाच आहे
हा
काय
देवाचं किती मारतो तू मला सांग आधी.
नाही पकडला वा पकडला हो
नाही आतापर्यंत किती सोडलास?
एकच गेला मध्ये त्याला मोठा होता. अरे आता वया वया जमत नाही. ढकल बघ
आणि मच्छर सोडला मला तिथे आणि काढूपर्यंत मग
काय काय मित्र आहे सांगतो काय
मॉप आहे नुसतं
ये माहिती मदत कर लवकर जाऊ.
माहित नसतं
बरं लोड आहे मला बरं प्रत्येक गोळा माझा आहे.
काय
काढून काढून कंटाळा आला.
आरो कडून घंटा सारखा वागतोय.
मला यावं लागलं.
बघा गेला ना तुला मळू मला डोकं कुठं लागला बस रे कामाला कामाचे इकडे पण आहे का रे?
तुला टाकून पिशवीत.
इकडे
मला काढतो तरी
काय करतो
आला पाहिजे ना गुरपाटलाय बघ असा
किती टाइमपास करतो.
कसा गुरपडेल बरं समजते असा वाढायचा आहे. सोड तोंडाकडनं तोंडा नीट धर धर ते झोपट
माझं आली मान आली
काय म्हणाली असं एवढा नाही जीव घ्यायचा त्याचा. नाही येणार आता आता येणारच नाही तो. तर कांदा म्हणलं
चल गाडी
पटापट घ्या पटापट घे. हो काय झालं
वाजलं मॉप कवित आहे.
रे साधा वाटत नाही. आम्ही तुला कसा काढायचा माहिती आधी बघायचं कुठून घुसलाय कुठं काय काय हा बघा आता इथं घुसलाय ना.
इथं बघ, ही बघ गाडी ही
हा खवळा बिलाच ना की त्याला पूर्ण काढायचं पुढल्या तोंडात. हा बघा
काठी काढ रे.
अरे राय तू आडवी नव्हे. घे घे इनत घे इनत घे. बघ किती लांब तू.
मी लय लांब येतो.
अरे मी चार चार हातावर फुलियात नाही वरच्या.
लागलाय काय रे?
काय काय हाय हाय लाटला आहे वाटतं.
हे काय?
पडायचा बाकी आहे, बाकी सगळे पडलेले.
मी नाही पडलोय, मी भिजलोय.
ना मग काय जिंकते ही थोडं
अरे भिजलो भरपूर आहे. काय आहे? चिमटा का माल आहे?
डसला.
त्यातला हे लागेल धार धार शस्त्र
वस्त्र.
शस्त्र मग शस्त्र किती ही मजा आहे
मी येलो.
सोडला.
मलियाच राहत नाही काय मासे नाही काय.
नाही, इकडे काय नाही.
शी, चांगला होता. तुला वाटते मी सोडीन? अरे त्याला नीट पकडला नाही, बोलो अटकलाय तर कसं जाणार आहे असं बुच्चू आलो.
शेवटचा.
तर किती पकडला असेल याच्यातलं?
ह्याच्यात लगेच हे पातेरावानी
किती पकडून किती सोडला असतील? तेच किती पकडून किती सोडला असतील?
दोन सुटले मला.
इकडे दोन तीन लागले होते.
काही पडवलंय, सोडवाय पण जमत नाही.
काय?
काय नाही बघ, खाय खाय बघ. मिळून एवढे मासे भेटले. ते मोठा दाखव रे जरा धुवून दाखव दाखव ठेव इथं. हा हा जरा हाय टावका.
धर, धर.
तर मित्र दोन शिंगट्या भेटलेत आणि चार पाच मली आहेत आणि हे खवळे आहेत आणि पित्तागडी आहे.
ह्याला परत चिपकले नाही पाहिजे बस.
तर मित्र व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.